यानंतरची बातमी ती पाकिस्तानची. कायम राजकीय अस्थिरतेच्या आणि आर्थिक गर्तेत असलेल्या पाकिस्तानच्या अडचणी वाढवल्यात त्या निसर्गानं. यंदा मान्सूनमध्ये पाकिस्तानमध्ये अनेक ढगफुटी आणि अतिवृष्टीच्या घटना झाल्यात आणि सध्या पाकिस्तानमध्ये सर्वत्र पुराचा हाहाकार उडालेला आहे. अशात पाकिस्तानमध्ये सध्या काय घडतं आहे, सियालकोट, लाहोर या शहरांना पुराच्या पाण्यानं कसा विळखा दिलेला आहे, पाहूया एक रिपोर्ट. पाकिस्तानमध्ये सर्वत्र पाणीच पाणी. पाकिस्तानमध्ये पुराचा हाहाकार, वीस लाख जनतेला फटका. पाकिस्तानचा पूर्व पंजाब प्रांत सध्या इतिहासातील सर्वाधिक भीषण पुराशी लढतोय. नद्यांनी आतापर्यंतची सर्वाधिक धोक्याची पातळी ओलांडली आहे. तीव्र वातावरणीय बदलांचा मोठा फटकाच पाकिस्तानला बसल्याचं बोललं जात आहे. यंदाच्या मान्सूनच्या हंगामात पाकिस्तानात अनेक वेळा ढगफुटी, अतिवृष्टीचा सामना करावा लागलाय. विशेषतः पर्वतीय रांगांमध्ये ढगफुटींचं प्रमाण अधिक आहे. पूर्व पंजाब प्रांतात पुराचं प्रमाण अधिक आहे. उत्तर भारतात झालेली अतिवृष्टी आणि त्यानंतर पाकिस्तानात काठोकाठ भरलेल्या धरणांमधून होणारा विसर्ग या पुरासाठी कारणीभूत आहे. सियालकोटसह इतर प्रांतांमध्येही पुराची भीषणता दिसून येते. पुरात अडकलेल्या लोकांची सुटका करण्याला प्राधान्य दिलं जात आहे. पूरग्रस्तांची तात्पुरती सोय शाळा, हॉस्पिटल्समध्ये करण्यात आली आहे. बोटीद्वारे, हेलिकॉप्टरद्वारे पूरग्रस्तांचं रेस्क्यू ऑपरेशन राबवलं जात आहे. मात्र पुराचं स्वरूप पाहता यंत्रणांचे हातही त्रोटक पडतायत. पंजाब प्रांताची लोकसंख्या सुमारे दीड कोटींमध्ये आहे, तर हा प्रांत देशाचा धान्य कोठार समजला जातो. तिथंच महापूर आलाय. शेतीचं प्रचंड नुकसान झालंय, त्यामुळे अन्नधान्याच्या उत्पादनात घट होण्याची भीती आहे. तर लाहोर शहरालाही पुराच्या पाण्यानं विळखा घातलाय. लाहोरमधील पार्क व्ह्यू सिटीची हवाई दृश्य बरीच बोलकी आहेत. सियालकोटमध्ये तर गेल्या दोन दिवसात पुरामुळे अकरा जणांचा मृत्यू झालाय.
हमने इरिगेशन डिपार्टमेंट को हिदायत की है कि वो सुपर फ्लड की तैयारी करें. सुपर फ्लड हम कहते हैं जब नौ लाख से तजावुज़ कर जाता है, नौ लाख क्यूसिक से तजावुज़ कर जाता है गुड्डू बराज पे और सक्खर बराज पे पानी. <clears throat> हमें उम्मीद तो यही है कि नौ लाख तक पानी नहीं पहुंचेगा, लेकिन तैयारी हमने फिर भी करनी है. इस तैयारी के हवाले से जो सबसे ज़्यादा ज़रूरी और हमारी जो जहन में बात है कि हम किसी भी तरीके से इंसानी जानों और लाइफ स्टॉक, यानी लाइव्स एंड लाइफ स्टॉक, उसकी प्रोटेक्शन करें.
घर है सारा आगे पीछे सारा पानी है और ना इसलिए हम इस जगह पे आए हुए हैं. हमारे जो जानवर हैं वो बिल्कुल भूखे खड़े हैं अभी तक और हम हमारे मर्द फिर फिर के कहीं जगह पे कोई चारा भी नहीं मिल रहा और ना मजबूरी के तहत हम यहाँ पर आके बैठे हैं. हमारे घर के इर्द गिर्द सारा पानी है और ना ख़तरा है हमारे घर घरों को भी और उसको भी. हम परेशान हैं बहुत.
दोन हजार बावीस मध्येही पाकिस्तानात भीषण पूर आला होता, तेव्हाही शेतीचं अतोनात नुकसान झालं. यंदा एक जुलै ते सत्तावीस ऑगस्ट दरम्यान पंजाबमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत तब्बल सव्वीस पूर्णांक पाच टक्के अधिक पाऊस झालाय, अशी माहिती पाकिस्तानच्या हवामान विभागानं दिली आहे. दरम्यान आतापर्यंत झालेल्या पुरानं आठशे एकोणपन्नास जणांचा बळी घेतलाय, तर देशभरात एक हजार एकशे तीस जण जखमी झाले.
सव्वीस जूनपासूनची ही आकडेवारी असल्याचं पाकिस्तानच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं सांगितलंय. पाकिस्तानात सप्टेंबरपर्यंत मान्सूनचा हंगाम असतो, त्यातच जूनपासून मुसळधार पावसानं हा असा हाहाकार उडवून दिलाय. Bureau report, N D T V Marathi.